आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून गेलेले सर्वजण पाकिटमार दरोडेखोर आहेत अशी टीका आमदार Jitendra Awhad यांनी केली. Tondi Pariksha या एबीपी माझाच्या विशेष कार्यक्रमामध्ये पत्रकारांच्या प्रश्नांना ते आज सामोरे गेले. केलेली पाकिटमारी कधीतरी उघड होतेच असं आव्हाड म्हणाले.
दरोडेखोर मंगळसूत्र घेऊन जातात आणि बायकोला घालतात.
पण मग मग घालतात, मग त्याचं काय?
म्हणजे असं असं आहे.
मंगळसूत्र त्यांच्याकडे आहे आता ना.
हा, मग असू दे ना, त्यांनी काय फरक पडतो? वक्त आणि मला वक्त दिखायगा मंगळसूत्र कुठलं खरं आहे. पाकिटमार कधी ना कधी पाकिटमार पकडला जातो. हे पाकिटमार पकडले जाणार. वो वक्त नजदीक है.
तुम्ही आता त्यांना पाकिटमार म्हणताय, कालपर्यंत ते तुमचे नेते होते, तर आता तुम्हाला आपले नेते पाकिटमार होते बघून काय वाटतं?
नाही, ते होतेच पहिल्यापासून, फक्त आम्ही बोलत नव्हतो.
काय पहिल्यापासून पाकिटमार होते?
याच्यामध्ये पाकिटमार आणि दरोडेखोर याचे निकष कसे लावलेत तुम्ही?
अहो, घातला ना त्यांनी, दरोडाच घातला ना.
नाही नाही, पाकिटमार कोण, दरोडेखोर?
असं आहे, हे सगळं घडलं ते सांगतात तीस जूनला, बरोबर आहे? हां, अशी बैठक झाल्याचा एकतरी पुरावा त्यांनी द्यावा. पंचवीस तारखेला हां शरद पवार हे सर्वस्व आहे. एवढंच नाही तर तीन तारखेला प्रश्न विचारला, तुमचे अध्यक्ष कोण? अहो, काय प्रश्न विचारता, शरद पवारच आहेत. मग ह्याला काय म्हणायचं? दरोडा नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.